नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शहरांना नवीन चेहरा देणाऱ्या 3 योजनांचा आज पंतप्रधानांच्या हस्ते शुभारंभ. रिक्षा टॅक्सी भाडेवाढीला हायकोर्टाचा हिरवा कंदील, मात्र रिकॅलिब्रेशन नंतरच भाडेवाढ होणार. साहित्य अकादमीचा बालसाहित्य पुरस्कार लीलाधर हेगडे तर युवा पुरस्कार वीरा राठोड यांना जाहीर. भारत आणि बांगलादेश दरम्यानच्या अंतिम एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचा 77 धावांनी विजय. आणि येत्या 36 तासात देशभरात मान्सून होणार सक्रिय, तर राज्यात जून महिन्यात सरासरी 80% पावसाची नोंद. आणि आता सविस्तर वृत्त. शहरी भागांना नवीन चेहरा आणि ऊर्जा प्राप्त करून देणाऱ्या 3 महत्त्वाच्या योजनांचा आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शुभारंभ होणार आहे. स्मार्ट सिटी, अमृत आणि सर्वांसाठी घर अशा या योजना असून देशाच्या शहरी विकासासाठी या योजना मैलाचा दगड ठरतील अशी अपेक्षा काल केंद्रीय शहर विकास मंत्री एम व्यंकय्या नायडू यांनी व्यक्त केली. शहरातील पायाभूत सुविधा आणि सेवा यासाठी स्मार्ट पर्याय देण्याच्या उद्देशानं सुरू करण्यात येणाऱ्या स्मार्ट सिटी योजनेसाठी 48,000 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. तर 1 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या 500 शहरांच्या पायाभूत सुविधांसाठी अमृत योजनेअंतर्गत 50,000 कोटी रुपये राखून ठेवण्यात येणार आहेत. मूलभूत सुविधांमध्ये पिण्याचं पाणी, घनकचरा व्यवस्थापन, परिवहन यांचा समावेश आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली काल झाली. या बैठकीतील निर्णयांची माहिती केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग आणि दूरसंवाद मंत्री रविशंकर प्रसाद यांनी एका संयुक्त पत्रकार परिषदेत दिली. नागपूरसह देशात एकूण 6 ठिकाणी नवीन IIM म्हणजेच भारतीय व्यवस्थापन शिक्षण संस्था स्थापण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाच्या कालच्या बैठकीत घेण्यात आला. या संदर्भात केंद्र सरकारनं अर्थसंकल्पात घोषणा केली होती. पूर्व ते पश्चिम मालवाहतूक पट्ट्यासाठी आता 81,459 कोटी रुपयांची तरतूद करण्यात येणार आहे. पंजाब, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात या राज्यांमध्ये हा स्वतंत्र मालवाहतूक पट्टा तयार करण्यात येणार आहे. देशात आणीबाणी लागू झाल्याच्या घटनेला आज 40 वर्ष पूर्ण होत आहेत. या पार्श्वभूमीवर ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी लोकनायक जयप्रकाश नारायण यांच्या स्मरणार्थ छपरा जिल्ह्यातील सिताब दियारा इथं एक भव्य स्मारक उभं करण्यात येणार आहे. तसंच लोकनायक खादी गौरव संवर्धन केंद्र स्थापण्यात येणार असून जयप्रकाश नारायण यांच्या कार्याची माहिती देणारं संग्रहालय उभं करण्यात येणार आहे, अशी माहिती केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी यावेळी दिली.
संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला येत्या 21 जुलैपासून प्रारंभ होणार आहे. पावसाळी अधिवेशन 3 आठवडे चालणार आहे. संसदीय कामकाज समितीची बैठक काल नवी दिल्लीत झाली, त्यावेळी हा निर्णय घेण्यात आला. या अधिवेशनात ललित मोदी आणि भूसंपादन अध्यादेश या विषयांवरून विरोधक सत्ताधारी पक्षाला कोंडीत पकडण्याची शक्यता आहे. भूकंपग्रस्त नेपाळला आर्थिक मदतीचा हात देण्यासाठी आयोजित आंतरराष्ट्रीय परिषदेला उपस्थित राहण्यासाठी भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज काल काठमांडू इथं दाखल झाल्या. या परिषदेत भारताकडून नेपाळला भरघोस मदतीची घोषणा होण्याची शक्यता आहे. 2 महिन्यांपूर्वी नेपाळमध्ये झालेल्या भूकंपात 9,000 बळी गेले होते. या परिषदेला किमान 35 देशांचे प्रतिनिधी उपस्थित राहण्याची शक्यता आहे. या परिषदेत चीनचे परराष्ट्र व्यवहार मंत्री वांग सी यांच्याशी सुषमा स्वराज यांची भेट होण्याची शक्यता आहे. लष्कर ए तोयबाचा म्होरक्या अकी उर रहमान लखवी याच्या सुटकेवरून पाकिस्तानवर कारवाई करण्याच्या संयुक्त राष्ट्रांमध्ये भारतानं दाखल केलेल्या प्रस्तावाला चीननं विरोध केल्याच्या पार्श्वभूमीवर स्वराज या भारताची तीव्र नापसंती चीनकडे व्यक्त करण्याची शक्यता आहे. स्मार्टपणा जागतिकीकरणाच्या काळातला परवलीचा शब्द. आता या स्मार्टपणाची व्याप्ती केवळ माणसापुरतीच मर्यादित नाही, तर शहरही स्मार्ट बनण्याकडे वाटचाल करत आहेत. देशातल्या निवडक 100 शहरांचं रूपांतर लवकरच स्मार्ट शहरांमध्ये होणार आहे.
वाढतं शहरीकरण ही आजच्या काळातली अटळ बाब. मात्र शहरातली गर्दी वाढली तशी सगळ्यांच्या गरजांची पूर्ती करताना शहरांची दमछाक होऊ लागली. यावर उपाय म्हणून स्मार्ट शहराचा पर्याय समोर आला. केंद्र सरकारनं स्मार्ट शहर योजनेसाठी 21 राज्यांमधल्या 100 शहरांची निवड केली आहे. यात महाराष्ट्रातल्या 10 शहरांचा समावेश आहे. या योजनेसाठी 98,000 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या शहरातल्या मूलभूत सुविधा योजनाबद्ध रीतीनं विकसित करण्यात येणार आहेत. त्याला माहिती तंत्रज्ञानाची जोड असेल. या शहरांपैकी 12 शहरांना स्मार्ट बंदरांशी जोडण्यात येणार असून त्यासाठी 50,000 कोटी रुपयांची तरतूदही करण्यात आली आहे. स्मार्ट शहरांच्या माध्यमातून देश एका सुनियोजित समाजव्यवस्थेकडे वाटचाल करेल अशी अपेक्षा निर्माण झाली आहे. स्मार्ट शहरं प्रत्यक्षात आली तर महासत्ता बनण्याच्या मार्गावर टाकलेलं ते महत्त्वाचं पाऊल ठरेल.
मन की बात या कार्यक्रमाअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी 28 जूनला देशाच्या नागरिकांशी आकाशवाणीवरून थेट संवाद साधणार आहेत. मन की बात या कार्यक्रमाचा हा 9वा भाग असून या कार्यक्रमाद्वारे पंतप्रधान नागरिकांसोबत विचारांची देवाणघेवाण करतात. यासाठी नागरिकांकडून विचार आणि कल्पना सादर करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. पंतप्रधानांनी आतापर्यंत विद्यार्थी, शेतकरी, लष्करातील जवान यांसोबत संवाद साधला आहे.
रिक्षा टॅक्सीच्या भाडेवाढीला आव्हान देणारी मुंबई ग्राहक पंचायतीची याचिका काल मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळली. त्यामुळे रिक्षा टॅक्सी भाडेवाढीचा मार्ग मोकळा झाला असला तरी प्रमाणीकरण झालेल्या रिक्षा आणि टॅक्सींनाच ही भाडेवाढ लागू करता येणार आहे. मात्र त्यासाठी काही कालावधी लागणार आहे असं समजतं. हकीम समितीनं सुचवलेल्या शिफारशींनुसार 1 रुपयाची भाडेवाढ प्रस्तावित केलेली आहे. मात्र या शिफारशी सदोष असल्याचं सांगत राज्य सरकारनं हकीम समिती बरखास्त करून नव्या समितीची स्थापना केली आहे. या शिफारशी सदोष असल्यामुळे ही भाडेवाढ करू नये अशी मागणी याचिकेत करण्यात आली होती. नव्या समितीचा अहवाल येईपर्यंत हकीम समितीच्या शिफारसींनुसार भाडेवाढ करण्याची तयारी असल्याचं राज्य सरकारनं काल न्यायालयाला सांगितलं आहे. त्यामुळे भाडेवाढ झाल्यास प्रमाणीकरण केलेल्या टॅक्सीचं किमान भाडं 22 रुपये तर रिक्षाचं किमान भाडं 18 रुपये होणार आहे. मागील वर्षी उद्भवलेल्या दुष्काळग्रस्त परिस्थितीमुळे संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती चिंताजनक झाली आहे. त्यामुळे या परिस्थितीतून बाधित शेतकऱ्यांना सावरण्यासाठी त्यांच्या कर्जांचं त्वरित पुनर्गठन करून कर्जफेड करण्याच्या मुदतीबाबत बँकांनी पुनर्विचार करावा, तसंच शेतकऱ्यांना कर्ज देण्याबाबत संवेदनशील दृष्टिकोनातून धोरण तयार करण्याचं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईत केलं. सह्याद्री अतिथीगृह इथं आयोजित राज्यस्तरीय बँकर्स समितीच्या 127व्या आढावा बैठकीत ते बोलत होते. यावर्षी पर्जन्यस्थिती समाधानकारक असल्यानं सक्षम कृषी अर्थव्यवस्था उभारून या क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवून आणता येईल असंही त्यांनी यावेळी सांगितलं. श्री क्षेत्र देहू, आळंदी, पंढरपूर, भंडारा डोंगर, नेवासा, पालखीतळ तीर्थक्षेत्र मार्ग विकास कार्यक्रमाची कामं कालबद्धरित्या पूर्ण करा असे आदेश वित्त आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिले. या तीर्थक्षेत्र विकास कार्यक्रमांसंदर्भात काल मुंबईत बैठक घेण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. हा विकास आराखडा 1218 कोटी 74 लाख रुपयांचा असून त्यातल्या 78 कोटी 94 लाख रुपयांची कामं पूर्ण झाली आहेत, तर विविध प्रकारची 73 कामं प्रगतीपथावर असल्याची माहिती त्यांनी दिली. आराखड्यातली सर्व कामं लोकप्रतिनिधी आणि प्रशासनानं एकत्र येऊन पूर्ण करावीत. सर्व संबंधित यंत्रणांना आराखड्याच्या सादरीकरणाची प्रत देऊन त्यांच्याकडून 1 महिन्याच्या आत सूचना आणि सुधारणा मागवाव्यात अशा सूचनाही मुनगंटीवार यांनी यावेळी केल्या. माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी राज्याच्या कृषी क्षेत्रात दिलेलं भरीव योगदान लक्षात घेऊन त्यांच्या जयंती दिनापासून 1 ते 7 जुलै दरम्यान कृषी विभागातर्फे कृषी जागृती सप्ताह साजरा करण्यात येणार आहे, अशी माहिती कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी काल मंत्रालयात झालेल्या पत्रपरिषदेत दिली. शासनाच्या कृषीविषयक विविध योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं हा कृषी जागृती सप्ताहाचा मुख्य उद्देश असल्याचं सांगत शासनानं कृषी क्षेत्रात राबवलेल्या योजनांची फलश्रुती आणि यशस्वीता यांना प्रसिद्धी देणं, यावर्षीच्या खरीप हंगामासाठी एम किसान पोर्टलवर नोंदणी करणं, राष्ट्रीय कृषी विमा योजना, जमीन आरोग्य पत्रिका, फळबाग लागवड आणि जलसंधारण या योजना लोकसहभागातून मोहीम म्हणून या सप्ताहात राबवण्यात येणार आहेत, असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
औरंगाबाद जिल्ह्यातल्या जागतिक वारसा लाभलेल्या अजिंठा वेरूळ लेणी या पर्यटन स्थळाला जागतिक दर्जाच्या सुविधा उपलब्ध करून देण्याचे निर्देश पर्यटन राज्यमंत्री राम शिंदे यांनी काल मुंबईत दिले. औरंगाबाद जिल्ह्यातल्या पर्यटन स्थळांचा विकास करण्यासंदर्भात मंत्रालयात झालेल्या बैठकीत ते बोलत होते. या ठिकाणी संरक्षणाच्या दृष्टीनं संरक्षक भिंती बांधणं, पर्यटकांच्या वाहनांसाठी वाहनतळ सुविधा तसंच योग्य तिकीट आकारणे आणि स्वच्छता राखण्यावर भर देण्यात यावा, याबरोबरच स्थानिक जनतेत स्वच्छतेबद्दल जागृती करावी असंही त्यांनी यावेळी सांगितलं. यावर्षी वेरूळ महोत्सव भरवण्यासाठी योग्य नियोजन करून त्यादृष्टीनं कार्यवाही सुरू करावी अशी सूचनाही त्यांनी दिली. शिधा वाटप यंत्रणा पारदर्शक करण्यासाठी राज्यातल्या स्वस्त धान्य दुकानांचं संगणकीकरण आणि बायोमेट्रिक प्रणालीची अंमलबजावणी करणार असल्याची माहिती राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी काल कणकवली इथं एका पत्रकार परिषदेत दिली. या प्रणालीमुळे दुहेरी आणि बोगस नावं वगळली जाणार आहेत. राज्यातील 70% स्वस्त धान्य दुकानांचं आतापर्यंत संगणकीकरण पूर्ण झालं असल्याचं बापट यांनी यावेळी सांगितलं. बायोमेट्रिक प्रणालीमध्ये एका क्लिकवर धान्य दुकानातील धान्यसाठा, वितरित धान्य तसंच शिल्लक धान्य किती आहे याची माहिती मिळू शकणार आहे. रॉकेल आणि काही दूध वाहून नेणाऱ्या गाड्यांमध्ये GPRS अर्थात वैश्विक स्थानदर्शक प्रणाली बसवण्यात येणार असल्याचंही बापट यांनी यावेळी सांगितलं. राज्य सरकार जोपर्यंत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घेत नाही तोपर्यंत काँग्रेस आंदोलन करणार असल्याचं काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांनी काल नागपूर इथं सांगितलं. येत्या 27 जूनला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली यवतमाळ जिल्ह्यातल्या पिंपरी फुटी या गावातून आंदोलनाला सुरुवात करणार असल्याचं ते म्हणाले. आंदोलन तर करणारच, शिवाय येत्या पावसाळी अधिवेशनात दोन्ही सदनांचं कामकाज चालू देणार नाही असंही त्यांनी सांगितलं. साहित्य अकादमीतर्फे दिल्या जाणाऱ्या बालसाहित्य आणि युवा पुरस्कारांची काल नवी दिल्लीत घोषणा करण्यात आली. मराठी भाषेतल्या बालसाहित्यातील समग्र योगदानाबद्दल ज्येष्ठ लेखक लीलाधर हेगडे यांना बालसाहित्य पुरस्कार जाहीर झाला आहे. तर सदू आणि जादूगार म्हादू या कोकणी कादंबरीसाठी लेखक रामनाथ गावडे यांच्या नावाची घोषणा झाली आहे. सन्मानचिन्ह, 50,000 रुपये रोख असे या पुरस्काराचं स्वरूप आहे. 14 नोव्हेंबरला या पुरस्कारांचं वितरण होणार आहे. वीरा राठोड यांना सेन साई वेस या मराठी कविता संग्रहासाठी साहित्य अकादमीचा युवा पुरस्कार जाहीर झाला आहे. तसंच खानी गेली आजी या कोकणी भाषेतल्या कविता संग्रहासाठी श्रीनिशा नायक यांच्या नावाची घोषणा झाली आहे. बातमी क्रिकेटची. भारत आणि बांगलादेश दरम्यान ढाका इथं काल झालेल्या तिसऱ्या आणि अंतिम एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारतानं बांगलादेशचा 77 धावांनी पराभव करून मालिका गमावण्याची नामुष्की टाळली. प्रथम फलंदाजी करताना भारतानं निर्धारित 50 षटकात 6 बाद 317 धावा केल्या. भारतातर्फे शिखर धवननं 10 चौकार लगावत 75 धावा केल्या. त्याला कर्णधार महेंद्रसिंग धोनीच्या 69 धावांची साथ मिळाली. बांगलादेशतर्फे मुर्तजानं 3 गडी बाद केले. 318 धावांचा पाठलाग करताना बांगलादेशचा संघ 240 धावांमध्ये बाद झाला.
बांगलादेशतर्फे सौम्य सरकारनं 40 तर शब्बीर रहमाननं 44 धावा केल्या. भारताच्या सुरेश रैनानं 8 षटकात 45 धावा देत 3 गडी टिपले. त्यालाच सामनावीर घोषित करण्यात आलं. कसोटी सामन्यानंतर बांगलादेशनं एक दिवसांची मालिका 2-1 जिंकली आहे. आणि आता हवामान वृत्त. उत्तर, पश्चिम आणि पूर्व भारतात मान्सून दाखल झाला असून येत्या 36 तासात तो संपूर्ण देश व्यापेल असं हवामान खात्यानं म्हटलं आहे. मान्सून उत्तराखंडमध्ये दाखल झाला असून दिल्लीमध्येही काल त्याचं आगमन झालं आहे. राज्यात आतापर्यंत सरासरी 80% पाऊस पडला असून जून महिन्यातला हा आतापर्यंतचा सर्वाधिक पाऊस आहे. आतापर्यंत राज्यात सरासरी 178 किलोमीटर पावसाची नोंद झाली आहे. मराठवाड्याचा काही भाग वगळता राज्यातल्या कृषी क्षेत्रात समाधानकारक पाऊस झाल्याचं कृषी विभागानं म्हटलं आहे. साताऱ्यातल्या कोयनानगर, महाबळेश्वर इथं सलग 5व्या दिवशी पावसाची संततधार सुरू आहे. सकाळी 8 वाजेपर्यंत कोयनानगर इथे 135 मिलीमीटर, पठारपुंज इथं 186 मिलीमीटर तर महाबळेश्वर इथं 75 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. महाबळेश्वर इथं वेण्णा तलाव भरून वाहून चालला आहे. येत्या 24 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. शहरांना नवीन चेहरा देणाऱ्या 3 योजनांचा आज पंतप्रधानांच्या हस्ते शुभारंभ. रिक्षा टॅक्सी भाडेवाढीला सर्वोच्च न्यायालयाचा हिरवा कंदील, मात्र रिकॅलिब्रेशन नंतरच भाडेवाढ होणार. साहित्य अकादमीचा बालसाहित्य पुरस्कार लीलाधर हेगडे तर युवा पुरस्कार वीरा राठोड यांना जाहीर. भारत आणि बांगलादेश दरम्यानच्या अंतिम एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचा 77 धावांनी विजय. आणि येत्या 36 तासात देशभरात मान्सून होणार सक्रिय, तर राज्यात जून महिन्यात सरासरी 80% पावसाची नोंद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.